नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. दापोली तालुक्यातील तब्बल 17 कोटीच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन तर नानटे आयुष्मान आरोग्य मंदिर उपकेंद्राचं उद्घाटन संपन्न. रत्नागिरी शहराचा विकास करणे माझी जबाबदारी, पालकमंत्री उदय सामंत. रत्नागिरी येथे हरवलेले 187 मोबाईल फोन विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र श्री संजय दराडे यांच्या हस्ते मूळ मालकांना परत. रोटरी स्कूल खेडमध्ये संविधान दिन संपन्न. असुर्डे विद्यालयाच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन.
दापोली तालुक्यातील विविध गावातील 17 कोटींच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि नानटे येथील आयुष्मान आरोग्य मंदिर उपकेंद्राचे उद्घाटन नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. दापोली तालुक्याने मला मागील कित्येक वर्ष प्रेमाने सांभाळले आहे. इथून आमदार झालो. आमदार असल्याने मला हे राज्यमंत्री पद मिळाले. विशेषतः ग्रामविकास राज्यमंत्री पदाच्या माध्यमातून राज्यातील प्रत्येक गावाचा विकास मला साधता येतो आहे आणि या विकास कामांची खरी प्रेरणा ही आपल्या मतदारसंघात केलेल्या कामातून मिळते आहे. त्यामुळे दापोली तालुक्यातील शिवसेनेच्या बालेकिल्ल्यांना निधीची कधीच कमतरता पडू देणार नाही, अशी ग्वाही त्यांनी याप्रसंगी दिली. याप्रसंगी विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरजी देसाई, तालुका प्रमुख उन्मेषजी राजे, माजी जीप समाज कल्याण सभापती भगवानजी घाडगे, माजी जीप समाज कल्याण सभापती चारुता कामतेकर, महिला संघटिका दीप्तीताई निखारगे, जालगावचे सरपंच अक्षयजी फाटक, गाव अध्यक्ष अशोकजी जालगावकर, उपाध्यक्ष रमेश कडू, तेरेवायंगणी ग्रामीण अध्यक्ष शंकरजी शिगवण, वणवशीतर्फे पंचनदीच्या सरपंच प्रतिभाताई दवंडे, तसेच पक्ष पदाधिकारी, संबंधित अधिकारी, समस्त गावातील ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रत्नागिरी शहराचा विकास करणे ही माझी जबाबदारी आहे आणि ती पूर्ण करणारच, अशी ग्वाही पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. रत्नागिरी नगर परिषद प्रभाग क्रमांक 5 मधील महायुतीचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार शिल्पाताई सुर्वे, नगरसेवक पदाचे उमेदवार सौरभ मलुष्टे, पूजा पवार यांच्या प्रचारासाठी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्व बाळासाहेब ठाकरे ॲक्टिव्हिटी सेंटर, साळवी स्टॉप व क्रांतीनगर येथे आयोजित सभेस शिवसेना उपनेते आणि राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत उपस्थित होते. जनतेसाठी अविरत कार्य आपण करत आलो आहोत. यापुढेही जनतेच्या कामांची परंपरा आणि विकासाचा निर्धार असाच अखंडपणे सुरूच राहणार आहे. तरी सर्वांनी महायुतीचे उमेदवारांना मोठ्या मताधिकांनी निवडून देत सेवेची संधी द्यावी, असे आवाहन उदयजी सामंत यांनी केले.
यावेळी जिल्हा अध्यक्ष राहुल पंडित, भाजप जिल्हा समन्वयक दीपक पटवर्धन, शहर अध्यक्ष बिपिन बंदरकर, सुदेश मयेकर, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
रत्नागिरी जिल्हा पोलिसांनी केलेल्या विशेष कामगिरीमुळे जिल्ह्यातील 187 नागरिकांना त्यांचे हरवलेले मोबाईल फोन परत मिळाले आहेत. कोंकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांच्या शुभहस्ते आज दिनांक 24/11/2025 रोजी हे सर्व मोबाईल फोन त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. मार्च 2025 ते नोव्हेंबर 2025 या कालावधीत रत्नागिरी जिल्ह्यातील नागरिकांचे हरवलेले आणि चोरीला गेलेले मोबाईल फोन शोधून काढण्यासाठी रत्नागिरी पोलीस दलाने एक विशेष मोहीम हाती घेतली होती. पोलीस अधीक्षक रत्नागिरी नितेश दत्तात्रय बगाटे तसेच अपर पोलीस अधीक्षक रत्नागिरी बी. बी. महामुनी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही पार पडली. या मोहिमेची मुख्य जबाबदारी सायबर पोलीस ठाणे रत्नागिरीच्या पोलीस निरीक्षक स्मिता सुतार तसेच जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांमधील पोलीस अंमलदार यांच्या संयुक्त टीमने यशस्वीपणे पार पाडली. या एकत्रित प्रयत्नांमुळे तब्बल 187 हरवलेल्या मोबाईल फोनचा शोध घेण्यात रत्नागिरी पोलीस दलाला मोठे यश प्राप्त झाले. मोबाईल परत करण्याच्या कार्यक्रमासाठी विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांनी उपस्थिती लावली. त्यांच्या हस्ते हे सर्व मोबाईल फोन त्यांच्या मूळ मालकांना वितरित करण्यात आले. यावेळी बोलताना दराडे यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केले. सायबर क्राईमसारख्या गुन्ह्यांना बळी पडलेल्या व्यक्तीने तत्काळ जवळच्या पोलीस स्टेशनकडे संपर्क साधून तक्रार नोंदवावी, असे आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमाच्या वेळी पोलीस अधीक्षक नितीन दत्तात्रय बगाटे, अपर पोलीस अधीक्षक बी. बी. महामुनी, उपविभागीय पोलीस अधिकारी रत्नागिरी निलेश मायणकर, उपविभागीय पोलीस अधिकारी लांजा सुरेश कदम तसेच पोलीस अधिकारी आणि अंमलदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. रत्नागिरी पोलिसांनी केलेल्या या उल्लेखनीय कामगिरीमुळे नागरिकांच्या मालमत्तेचे संरक्षण तर झालेच, शिवाय पोलीस दलावरील विश्वास अधिक दृढ झाला आहे. दिनांक 26 नोव्हेंबर 2025, बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये संविधान दिन साजरा करण्यात आला. संविधान दिनानिमित्त शाळेमध्ये संविधानातील जाहीरनाम्यात दिलेल्या मूलतत्वांचे वाचन करण्यात आले. शाळेतील समाजशास्त्र विषयाच्या विभागप्रमुख सौ प्रीती नायर यांनी संविधान बनविण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतलेल्या अथक परिश्रमांची माहिती सांगितली. त्याचबरोबर आपण आपल्या मूलभूत हक्कांचे पालन केले पाहिजे. आजचा दिवस हा भारताचा संविधान दिन म्हणून साजरा केला जात असल्याने त्याचा पूर्व इतिहास विद्यार्थ्यांना समजावून सांगितला. तसेच मसुदा समितीतील पदाधिकाऱ्यांची माहिती सांगितली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अथक परिश्रमांमुळे भारताचे संविधान तयार झाले आहे. प्रजासत्ताक लोकशाही म्हणून भारताची ओळख केवळ संविधानामुळेच झाली आहे, असे सांगून त्यांनी संविधानाची पार्श्वभूमी सांगितली. तसेच विद्यार्थ्यांसमवेत संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन केले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख श्री राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख श्री शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख सौ प्रीतम वडके, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी संविधान दिनाच्या कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. सह्याद्री शिक्षण संस्थेचे वसंत शंकर देसाई माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, असुर्डे आंबतखोल या विद्यालयाच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन शालेय समितीचे ज्येष्ठ सदस्य रघुनाथ राऊत, विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक डी. डी. फुटक, असुर्डे गावचे तंटामुक्ती अध्यक्ष व कार्यकारी अधिकारी निलेश खापरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक अमर भाट यांच्या मार्गदर्शनानुसार व क्रीडा शिक्षक व्ही. पी. कांबळे यांच्या नियोजनानुसार या क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी क्रीडा ज्योत प्रज्वलित करण्यात आली व क्रीडा शपथ घेण्यात आली. यावेळी पंचक्रोशीतील क्रीडाप्रेमी, ग्रामस्थ, पालक, विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. 3 दिवस चालणाऱ्या या क्रीडा महोत्सवामध्ये इयत्ता 5वी ते इयत्ता 12वी पर्यंतचे विद्यार्थी सहभागी होणार आहेत. यावेळी मुले व मुली यांच्या विविध क्रीडा प्रकारांच्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. या क्रीडा स्पर्धांमध्ये कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, 400 मीटर रिले या सांघिक स्पर्धा, तर थाळीफेक, गोळाफेक, भालाफेक, उंच उडी, 100 मीटर धावणे, 200 मीटर धावणे, 400 मीटर धावणे, 800 मीटर धावणे, 1500 मीटर धावणे या वैयक्तिक स्पर्धांचे आयोजन केले आहे. फुरुस फालसोंडा खेड येथे आनंदाचे वातावरण असून अब्दुल रज्जाक परकार यांचे सुपुत्र डॉक्टर नासिर यांनी चेन्नई येथील प्रतिष्ठित किलपॉक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधून MS ENT 2025 पदवी उत्तीर्ण केल्याचा अभिमानाचा क्षण सर्वत्र साजरा होत आहे. लहानपणापासून हुशार, परिश्रमी आणि अभ्यासू असलेल्या डॉक्टर नासिर यांनी आपला शैक्षणिक प्रवास आयडियल इंग्लिश स्कूल, फुरुस येथून सुरू केला. पुढे त्यांनी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, मुंबई येथून MBBS पूर्ण केले. आपल्या गुणवत्तेच्या जोरावर त्यांनी सर्व प्रवेश परीक्षा व शिक्षण टप्पे उत्तमरित्या पार पाडले. त्यांच्या यशामागे त्यांची चिकाटी आणि परिश्रमाबरोबरच विशेषतः आईचे अत्यंत मोलाचे योगदान असून तिच्या सततच्या साथीनं व त्यागानं नासिर यांच्या करिअर घडण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या बहिणी देखील डॉक्टर असल्यामुळे हे कुटुंब शैक्षणिक क्षेत्रातील एक प्रेरणादायी उदाहरण ठरले आहे. गावातील लोक, शिक्षक वर्ग, शिक्षणतज्ज्ञ, सामाजिक कार्यकर्ते आणि समुदायातील मान्यवरांतर्फे डॉक्टर नासिर यांना हार्दिक शुभेच्छा व अभिनंदन दिले जात आहे. त्यांचे यश फुरुसच्या नव्या पिढीसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरेल.
प्रभाग क्रमांक 6चे शिवसेना भाजपा महायुती निवडणूक कार्यालयाचे उद्घाटन देखील संपन्न झाले. याप्रसंगी महायुतीचे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार माधवीताई बुटारा, नगरसेवक पदाच्या उमेदवार वैभवीताई वैभव खेडेकर आणि सतीशजी चिकणे यांच्या प्रचारार्थ सभा घेण्यात आली. 38 वर्षानंतर खेडची नळपाणी योजना नव्याने जोडण्यात येत आहे आणि 110 कोटी खर्चून आपल्या प्रभागातून जाणाऱ्या दापोली खेड रस्त्याचे बांधकाम देखील सुरू होत आहे. त्यामुळे महायुतीची बांधिलकी ही विकासाशी कायम असणार असून हा विकास साधण्यासाठी महायुतीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा, असे आवाहन मतदारांना केले. यावेळी नामदार योगेशदादा कदम व शिवसेना उपनेते तथा माजी आमदार संजयजी कदम, भाजपा रत्नागिरी उत्तर जिल्हा निवडणूक समन्वयक वैभवजी खेडेकर, श्रेयाताई कदम, शिवसेना शहरप्रमुख कुंदनजी सातपुते, माजी नगरसेवक संजयजी मोदी तसेच सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत खोपोली येथे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी, समस्या, स्थानिक राजकीय समीकरणे या संदर्भात सखोल चर्चा केली. तसेच पक्षाची ध्येयधोरणे, निवडणूक रणनीती आणि प्रचार या संदर्भात त्यांनी मार्गदर्शन केले. ही निवडणूक पक्षाच्या बळकटीकरणाची लढाई आहे. त्यामुळे प्रत्येकाने प्रामाणिकपणे, जबाबदारीने आणि पूर्ण ताकदीने काम करत पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रचारात कार्यरत राहण्याचे आवाहन केले. याप्रसंगी खोपोली परिवर्तन विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉ. सुनील पाटील यांच्यासह राष्ट्रवादी पक्षाचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उबाठा व शेतकरी कामगार पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. रत्नागिरी पोलीस दलाचा स्मार्ट AI WhatsApp chatbot Ratnasetu याचा लोकार्पण कार्यक्रम विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र संजय दराडे यांच्या हस्ते संपन्न झाला. या चॅटबॉटद्वारे नागरिकांना विविध तक्रारी, माहिती किंवा समस्या व्हॉट्सअप नंबर 937114151612वर पाठवता येणार असून त्याद्वारे त्यांचे योग्य ते निराकरण होणार आहे. या कार्यक्रमास पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अप्पर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी तसेच पोलीस अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. महाड शहरातील पेशवाई या दुग्धजन्य पदार्थांच्या दुकानात रविवारी उशिरा रात्री लागलेल्या आगीत तरुण व्यावसायिक नागेश भोसले यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. या घटनेची माहिती मिळताच नामदार भरतशेठ गोगावले यांनी मंगळवारी घटनास्थळी भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. परिस्थितीची गंभीरता ओळखून त्यांनी तातडीची आर्थिक मदत या व्यापारी कुटुंबाला हस्तांतरित केली. रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास अचानक लागलेल्या आगीत दुकानातील 4 फ्रीज, दुग्धजन्य पदार्थ तसेच इतर सर्व साहित्य जळून खाक झाले. अग्निशमन दलाच्या तातडीच्या आणि अचूक हस्तक्षेपामुळे आगीवर नियंत्रण मिळाले, तरीही लाखोंचे नुकसान सहन करावे लागल्याने व्यापारी आर्थिकदृष्ट्या कोलमडला होता. नामदार गोगावलेंकडून मिळालेल्या मदतीमुळे नागेश भोसले यांनी समाधान व्यक्त करत मनपूर्वक आभार मानले. तसेच पुढील शासकीय कार्यवाही दरम्यान सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन गोगावलेंनी यावेळी दिले.
महाड नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार सुदेश कळमकर यांचा सोशल मीडिया प्रचार व्हिडिओमध्ये मंत्री भरतशेठ गोगावले यांचा लोकसभेतील जुना व्हिडिओचा वापर करून प्रचार केला आहे. हा व्हिडिओ राष्ट्रवादी पक्षाच्या विधानसभा सोशल मीडिया साईटवरती टाकला आहे. त्यामुळे राष्ट्रवादी पदाच्या उमेदवाराला खासदार सुनील तटकरे, माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप, त्याचबरोबर प्रचारासाठी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या व्हिडिओची गरज लागते का, असा सवाल नेटकरी विचारत आहेत. मात्र प्रचार करत असताना राष्ट्रवादीच्या उमेदवारांना भारतीय जनता पक्षाचा वारंवार विसर झाल्याचं निदर्शनात येत आहे.
खेड शहरातील बजमई इमदादियाच्या MIB Girls High School and Junior कॉलेजमध्ये मंगळवार दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता विज्ञान गणित प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे उद्घाटन श्री अहमद कौचाली सर आणि श्री अनवर परकार सरांच्या हस्ते करण्यात आले होते. त्यासाठी परीक्षक म्हणून शोएब असमद भुरुणकर सर, आयशा मुरुडकर मॅडम व जेभा खतीब मॅडम यांनी काम पाहिले. यशस्वी आयोजनासाठी प्रशालेच्या मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विज्ञान समिती, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थिनींनी खूप कष्ट घेतले होते. याचबरोबर बातमीपत्र संपलं. धन्यवाद.